लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या तेवीस जानेवारीच्या भागामध्ये संगीता आता सांगत असते, खरंच एवढीशी नैनी होती ना तेव्हापासून तिच्या लग्नाची स्वप्न बघितली. म्हणजे नैनी जेव्हा जन्माला आली ना अगदी बाहुलीसारखी दिसायची, तर माझ्या बाहुलीसारख्या या राजकन्येला राजकुमार मिळाला पाहिजे आणि आज ते स्वप्न सत्यामध्ये उतरतंय तर मला खूप आनंद तर होतोय, पण मला भरून सुद्धा आलंय. म्हणजे माझी नैनी आता माझ्या नजरेआड होणार, मला खरंच खूप भरून आलंय. बाहुलीसारखी माझी पोर मी तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवली, पण आज आज मात्र ती परक्याच्या ती परक्याच्या हातामध्ये मला द्यावं लागणार आहे. माझं रडू मी लपवू पण शकत नाही असं म्हणत आता मात्र इकडे संगीता रडत असते आणि सगळेजण खूप भावूक होत असतात. संगीता आपल्या लेकीबद्दल भरभरून बोलत असते. त्याच वेळेला चांदेकरांच्या घरामध्ये रजनी सांगत असते, खरंच वहिनी म्हणजे आत्ता आपण सासूच्या भूमिकेत शिरलोय, पण आपण ना आपण लग्न होऊन इकडे आलो होतो तेव्हासुद्धा आपली काय अवस्था होती, आपलीसुद्धा तीच अवस्था होती ना. यावरती सरोज म्हणते, हो ग, म्हणजे आता आपण जरी सासू झालो असलो ना तरीसुद्धा आपण ज्या वेळेला सून बनून इथे आलो आपल्या घरचे सगळेच जण किती भावूक झाले होते. नैनाच्या घरीसुद्धा तसंच वातावरण असेल. सरोज म्हणते, हो की, तिची आईसुद्धा असंच करत असेल ना. माझ्या आईने माझ्या लग्नात आपलं रडू लपवून आपलं दुःख बाजूला ठेवून माझ्यासमोर हसत राहिली. सरोज म्हणते, खरं आहे, आपल्या घरामध्ये मुलगी नाही आहे ना, आपल्या घरात मुलगाच आहे, त्यामुळे या गोष्टीचा आपल्याला अंदाज नाही आहे. रजनी सांगते, हो वहिनी, नैनाच्या घरामध्ये वातावरण वेगळं असेल, म्हणजे मुलाच्या इथे पण जबाबदाऱ्या असतात, पण तरीसुद्धा मुलगी परक्या ठिकाणी येणार म्हणजे आई वडिलांना खूप टेन्शन असतं आणि मुलीला पण आपण कसं ॲडजस्ट करणार याचं टेन्शन असतंच की. अद्वैत म्हणतो, पण नैना इकडे आली ना की तिला तिचं घर सुटलंय असं वाटणारच नाही, कारण मी नैनासाठी हे बनवून आणलंय. असं म्हणत नैना, काजू आणि आता संगीता दिनकर यांचा चौकोनी कुटुंबाचा फॅमिली फोटो इकडे आता अद्वैतने आणलेला असतो आणि तो आपल्या रूममध्ये तो सजवून ठेवणार असतो. हे सगळं चालू असताना इकडे आता नैना सांगत असते, आई हे बघ किती काही झालं, माझं कुठेही थाटामाटात लग्न झालं तरीसुद्धा तुझी ही भावली कायम तुझी भावली राहणार आहे, तू काळजी करू नकोस, मी तुला कधीच विसरणार नाही. असं म्हणत संगीता आपल्या तिन्ही मुलींना जवळ घेते. नैना विचार करते, आई तू माझी चिंताच करू नकोस, कारण मी राहुलसोबत अगदी खुश राहणार आहे, पण हे अद्वैतला सोडून राहुलसोबत लग्नाचं कसं काय मॅनेज करणार हे मात्र आता अजूनही नैनाला कळत नसतं. संगीता आपल्या तिन्ही मुलींना जवळ घेते आणि उराशी कवटाळते, ती खूप भावूक झालेली असते. त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी घराची मोजमापं काढण्यासाठी ज्या प्रभाकर पाटलांकडून कर्ज घेतलेलं असतं त्यांची माणसं येतात आणि आता ते संगीता खरे कुठे आहे असं विचारतात. दिनकर म्हणतो, काय काम आहे तुमचं? तितक्यात तिथे संगीता येते. ते लोक सांगतात, आम्ही घराची मोजमापं काढायला आलोय.
त्यावेळेला संगीताची ट्यूब पेटते. आपण प्रभाकर पाटलांकडे गेलो होतो, त्यांनी आपल्या माणसांना सांगितलं होतं की मोजमाप काढायला लवकरात लवकर खरेंच्या घरी जा आणि तीच ही माणसं आहेत. जर का यांच्यासमोर आणि कलासमोर घर गहाण टाकल्याची बातमी आली तर माझं काही खरं नाही, असा विचार करत संगीता एकदम शॉकमध्ये होते आणि ती म्हणते, ओ दादा या या जरा तुम्ही इकडे या, मी तुम्हाला सांगते काय कामं आहेत ती, असं म्हणत ती आता त्या दोघांना घेऊन बाजूला येते. त्यावरती आता मात्र दिनकरला कळत नाही की नक्की काय चाललंय. संगीता उगाच टाइमपास करत, हे बघा हे इकडे बघायचं आहे, ते बघा ते तिकडे काम आहे, असं म्हणत टाइमपास करत असते. मग कला येते आणि आई काय चाललंय, हे कसली मोजमापं काढतायत असं म्हणत कला संगीताला प्रश्न विचारते. आता संगीता काय उत्तर देऊ, कसं यांना पटवू असा विचार करत असते. तोपर्यंत सरोज आता सगळ्या साड्या काढते, म्हणजे तिच्या सगळ्या साड्या लग्नासाठीची गडबड असते, त्यामुळे सगळ्या साड्या काढून ती आता स्टाफला त्या सगळ्या इस्त्री करून आणून ठेव, म्हणजे अचानक वेळेला प्रत्येक फंक्शनला साडी काढून नेसता येईल असं सांगते. तिकडे तितक्यात तिथे आता रोहिणी येते आणि म्हणते, वहिनी थांब, तू अचानकपणे सगळ्या साड्या इस्त्रीला देऊ नकोस, कारण माझ्यासाठी जी साडी घेतली ना ती मला बिलकुल आवडलेली नाहीये, त्यामुळे मला चॉईस करायला दुसरी साडी पाहिजे. सरोज म्हणते, हो आपण ते सगळं नंतर बघू, या साड्या इस्त्रीला घेऊन जा बरं, असं म्हणत सरोज तो विषय टाळते. पण रोहिणी मुद्दामच खो घालायला आली असते. ती अचानकपणे त्यातली एक हिरव्या कलरची पैठणी काढते आणि म्हणते, ही साडी किती सुंदर आहे, म्हणजे सरोज वहिनी ही साडी मला आवडली, ही साडी मीच नेसणार बरं. त्यावरती रजनी म्हणते, वंस ही साडी ना ही साडी सरोज वहिनीने नेसायला तयार केली होती देवळात जात असताना. यावरती रोहिणी म्हणते, पण सरोज वहिनी दुसरी साडी घेईल की? आता मात्र सरोज चिडते आणि म्हणते, रजनी ज्या वेळेला आपण सगळ्यांनी साड्या खरेदी केल्या तेव्हा तुला मी आधी चॉईस दिली होती ना, म्हणजे मी तर साडी घेतली पण नव्हती, तुम्हाला दोघींना आधी चॉईस दिली होती साडी खरेदी करण्याची, मग त्यावेळेला तू साडी ही का नाही घेतलीस, मी तर सगळ्यात शेवटी साडी घेतली होती. रोहिणी म्हणते, काय झालं वहिनी, आधी घेतली काय नंतर घेतली काय, माणसाचा चॉईस बदलू शकत नसतो का, असं म्हणत रोहिणी भांडायला लागते. मग रजनी आता स्टाफमधल्या त्या नोकराला तिकडून जायला सांगते आणि म्हणते, आता सध्या इथे तमाशा नको, म्हणून ती सगळं थांबवत असते. पण रोहिणी तमाशाच करायला आली असते. रोहिणी सांगते, हे बघ वहिनी, तुला ना या घरामध्ये माझा अधिकार मान्यच करायचा नाहीये, मी या घरची मुलगी आहे, या घरची मुलगी असल्यामुळे सगळ्यात हक्क आधी माझा आहे, या घरावरती हक्क माझा आहे, पण तो हक्क तुला मान्यच करायचा नाहीये. रजनी म्हणते, वंस काय बोलताय तुम्ही? यावरती रोहिणी म्हणते, काय चुकीचं बोलले मी? नेहमी नेहमी या घराने माझा हक्क डावललेला आहे, नेहमी या घराने मला दुजी वागणूक दिलेली आहे, असं म्हणत आता इकडे रोहिणी चिडलेली असते. तितक्यात तिथे आबा येतात. आबा आल्यावरती आबा म्हणतात, थांब, काय चाललंय तुझं रोहिणी आणि का तुम्ही असं भांडत आहात? याच्यावरती आता मात्र रोहिणी सांगते, आबा मी काही नाही केलं, पण आबांनी सगळं ऐकलेलं असतं.
इकडे दिनकर म्हणत असतो, अगं संगे बोल की ही माणसं का आलेत? कला पण विचारत असते, आई अगं ही माणसं का मोजमापं काढतात आपल्या घराची, नक्की काय तुझ्या मनात चाललंय आम्हाला तरी कळू दे. यावरती संगीता खोटं बोलते आणि म्हणते, कसं आहे ना, मी मोठ्या मोठ्या फंक्शनमध्ये पाहिलंय ती ऑर्किडची का कसली फुलं असतात ती, त्याच्या ना माळा घरभर सोडायच्या असतात, त्यामुळे मला असं वाटलं की आपल्या घरामध्ये त्या ऑर्किडच्या फुलांच्या माळा घरभर सोडूया आणि म्हणून त्याची मोजमापं काढण्यासाठी मी या लोकांना बोलवलेलं आहे. यावरती आता मात्र दिनकर चिडतो आणि काय गरज आहे तुला, अगं ती किती ऑर्किडची फुलं महाग असतात माहिती आहे ना तुला, मग ही फुलं आणून तू का बरं सजावट करायला लागलेली आहेस? संगे तुझं डोकं फिरलंय का? आपलं ठरलंय ना कमीत कमी खर्चात सगळं करायचं आणि तसंही संगीता पण सुकन्याकडे करणार आहोत, मग इथे का करायचं? यावरती कला म्हणते, बाबा राहू दे, आईला इच्छा आहे ना आपलं घर सजवायची तर तिला ते घर सजवून घेऊ दे, असं म्हणत इकडे आता कला दिनकरला समजवते. संगीता खोटं बुटं बोलून मोकळी झालेली असते आणि अचानक तिची नजर बाजूला जाते आणि बाजूला असं कोणीतरी असतं की संगीता घाबरते. तोपर्यंत इकडे रोहिणी सांगते, खरं सांगू का आबा, तर या घरामध्ये मला काडीची किंमत नसायला कारण तुम्ही आहात, कारण तुम्ही कधी मला या मुलीचा घरच्या मुलीचा मानच नाही दिलात. या घरामध्ये सगळ्यात वरचा अधिकार माझा, या घरामध्ये सगळ्यात मोठा मान माझा, पण तुम्ही तो मान मला कधीच दिला नाहीत, म्हणून या घरातील सगळेजण मला मान देत नाहीयेत. सरोज म्हणते, तू उगाच पराचा कावळा करतेस, हे बघ साडी खरेदीच्या वेळेला तू साडी खरेदी तुझ्यासाठी केली नाहीस आणि आत्ता तू साडीवरून मुद्दाम गोंधळ घालतेस, साडी देण्याचा प्रश्नच नाहीये, पण हा पोरकटपणा तुझा बंद कर, अधिकार वगैरे तुला आधीच दिला होता, खरेदी करताना तुला सांगितलं होतं ना की तुम्ही पहिले साड्या घ्या, मग त्यावेळेला ही हिरवी साडी घेतली असतीस तर मी तुला काहीच बोलले नसते, पण आत्ता मी तयार केल्यावरती तू हे घेतलंस हे मला चुकीचं वाटतं. तरी पण आपलं रोहिणीचं एकच असतं की माझा मान पहिला, माझा मान पहिला. आबा म्हणतात कुणाचा मान पहिला आणि कुणाचा मान मोठा, सगळ्यांचा ह्या घरात मान सारखा आहे. उद्या नवीन लग्न होऊन ती जेव्हा सून सुद्धा ह्या घरात येईल ना, तिचा पण मान तुमच्या इतकाच असणार आहे, त्यामुळे उगाच या विषयाला वाद घालू नका, लग्न घर आहे, उगाच इथे वाद नको असं म्हणत आता आबा खूप चिडतात आणि ते सरोज बरोबर आहे असंच सांगतात. ते म्हणतात सरोज काही चुकीचं वागलीच नाही. तोपर्यंत मोजमाप काढत असणाऱ्या माणसांना संगीता सांगत असते, तुम्ही एक काम करा बरं, लवकरात लवकर हे सगळं काम उरका आणि इथून निघा, नाही म्हणजे लग्नघर आहे ना, लग्नघरामध्ये बरीचशी माणसं ये जा करतात, उगाच त्यांच्यासमोर विषयाला वाद नको की कसला विषय आणि काय आहे. मग ती लोकं पटापट मोजमाप काढतात, निघून जातात. संगीता सुटकेचा विश्वास सोडते. तोपर्यंत सरोज सांगत असते, आता हा विषय बस झाला. तोपर्यंत इकडे रोहिणी चिडते आणि ज्यूस घेऊन आलेल्या स्टाफच्या हातावरती फटका मारून तो ज्यूस खाली पडते. ज्यूस खाली पडल्यावरती स्टाफमधला माणूस ते ज्यूस साफ करायला लागतो. सरोज म्हणते, थांब, हा नियम सगळ्यांना, कारण ना ज्या वेळेला अद्वैतकडून चूक झाली होती, त्याच्याकडून मंदिरामध्ये मूर्तीबद्दल चूक झाली तर त्याने ती चूक सुधारली आणि मूर्ती आणून बसवली, त्याप्रमाणे घरातील निम नियम सगळ्यांना सारखा.
थांब तू रामू, तू नको गोळा करूस असं म्हणत ती सरोजला ज्यूसचा ग्लास फोडलेला पडलेला भरायला सांगते आणि सगळ्यांसमोर रोहिणीची मान खाली होते. रोहिणी विचार करते, वहिनी तू किती काही बोललीस ना तरी तुला मी धडा शिकवणार. आत्ता तू मला मान खाली घालायला लावलेस, पण नाही अद्वैतचं लग्न केलं आणि तुला मान खाली घालायला लावली तर नाव नाही सांगणार. इकडे आता संगीताची गडबड म्हणजे घरामध्ये संगीत कार्यक्रमाची गडबड चालू असतानाच मुद्दाम आता रोहिणी एक टुमणं काढते. रोहिणी सांगते, अद्वैत मला असं वाटतंय की तुझी आणि नयनाची जर का संगीताचं प्रोग्राम आपण एकत्र केला तर? अद्वैत म्हणतो मला काही प्रॉब्लेम नाही आहे. रोहिणी म्हणते झालं तर नवरा नवरीची जर का एकाच वेळेला संगीताचा प्रोग्राम झाला तर किती छान होईल. आपण एक काम करूयात, आपण त्यांच्या घरी जाऊया असं म्हणत मुद्दाम आता रोहिणी सगळ्यांना घेऊन त्या घरी जाऊन खूप मोठा धमाका करणार असते. आता सगळ्यांच्या समोर सत्य येणार का की संगीता हिने सुकन्याच्या घरी जाऊन संगीतचा प्रोग्राम केलाय आणि संगीता ही मुळात गरीब आहे आणि कला ही नैनाची बहीण आहे, की आता लग्नामध्ये खूप मोठा बॉम्बस्फोट होणार हे पाहणं रंजक ठरणार.